आज माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त व महाराष्ट्र शासनाच्या महत्वाकांक्षी जी योजना महाराष्ट्र शासनाने आणलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, या योजनेचं केंद्राचं उद्घाटन प्रसंगी आज भारतीय जनता पार्टीचे सगळे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी इथे उपस्थित आहेत आणि हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस जालिंदर शेंडगे व त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होत आहे. आज मला आनंद या गोष्टीचा आहे की या भागातील जवळपास 200-300 महिला या पहिल्या दिवशी त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि मला आशा आहे की या भागातील या पश्चिम विधानसभेतून कमीत कमी 10-15 हजार महिलांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे, अशा प्रकारचं नियोजन भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आणि
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आज माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त व महाराष्ट्र शासनाच्या महत्वाकांक्षी जी योजना महाराष्ट्र शासनाने आणलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, या योजनेचं केंद्राचं उद्घाटन प्रसंगी आज भारतीय जनता पार्टीचे सगळे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी इथे उपस्थित आहेत आणि हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस जालिंदर शेंडगे व त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होत आहे. आज मला आनंद या गोष्टीचा आहे की या भागातील जवळपास 200-300 महिला या पहिल्या दिवशी त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि मला आशा आहे की या भागातील या पश्चिम विधानसभेतून कमीत कमी 10-15 हजार महिलांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे, अशा प्रकारचं नियोजन भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आणि मी आजच्या या प्रसंगी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती केली आहे की जे असे बहीण आणि आपल्या माता भगिनी असतील, ज्यांना या योजनेचा लाभ मिळू शकतो, अशांना घरी जाऊन त्यांचा फॉर्म भरून, आपण ऑफलाईन फॉर्म भरून घेऊन ऑनलाईन नंतर भरून आपण या योजनेचा लाभ त्यांना मिळावा, अशा प्रकारची मी विनंती केलेली आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून अजून एक गोष्ट मी सांगू इच्छितो की भारतामध्ये कुठेही नाही अशी बाकी मुलींसाठी मोफत शिक्षणाची व्यवस्था, म्हणजे पहिली ते पोस्ट ग्रॅज्युएट पर्यंत महिलांना मोफत शिक्षण देण्याची योजना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या या महायुतीच्या सरकारने केलेली आहे. एक गोष्ट मला दुःखदपणे इथे सांगावीशी वाटते की आमचे विरोधक काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हे या योजनेला विरोध करतायत आणि ते म्हणतात की या योजनेला 46,000 कोटी रुपये तुम्ही खर्च करताय, हे बरोबर नाही. पण मला एक सांगायचं आहे त्यांना की जी आमची भगिनी, आमची माता भगिनी या योजनेच्या अंतर्गत जे त्यांना 1500 रुपये मिळणार आहेत, एका घरात दोघींना मिळणार आहेत, म्हणजे एका घरात जवळपास 36,000 रुपये वर्षाला मिळणार आहेत आणि हे मिळू नये अशा प्रकारची योजना या विरोधक हे करतायत. मी या आजच्या प्रसंगी त्यांचा मी निषेध व्यक्त करतो व सगळ्या भगिनींना, सगळ्या युवकांना सांगू इच्छितो की ही योजना भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सरकारनीच केलेली आहे, हे तुम्ही लक्षात घ्या आणि योग्य तो नेता, योग्य तो पक्ष येणाऱ्या काळामध्ये आपण निवडा, अशा प्रकारची विनंती करतो. परत अजून एक गोष्ट माझी राहिलेली सांगतो की ही लाडकी बहिणाच नसून भावांसाठी पण जे 12वी पास आहेत त्यांना 6,000 रुपये, जे ITI diploma केलेला आहे त्यांना 8,000 रुपये आणि जे ग्रॅज्युएट झालेत अशा युवकांना 10,000 रुपये स्टायपेंड देण्याचं सुद्धा काम आपल्या या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. म्हणून मी या सगळ्या युवकांच्या वतीनं, महिलांच्या वतीनं मी या महाराष्ट्राच्या महायुतीच्या सरकारचं खूप खूप अभिनंदन करतो व आपल्या युवकांना आणि भगिनींना विनंती करतो, या योजनेचा आपण लाभ घ्यावा. धन्यवाद.